नांदणीच्या जिनसेन भटारक महास्वामी मठाची हत्ती पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक जुनी आहे नांदणी मठाला हत्ती काही नवीन नाही वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं न्याय व्यवस्थेला बठीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वणतारामध्ये नेलं तर त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी उद्या गुन्या गोविंदानं गुन्या या मठामध्ये राहत होती तिचा लढा एवढा लागलेला होता सर्व भाव, भाविकांना लहान मुलांना की त्या ना मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती नागप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं जिव्हाळ्यानं देखभाल करायचा हृदयविकाराच्या झटक्यामुळं डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला कारण दुसरा माऊत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माऊताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या काळजीने विश्वस्तांनी विचार केला माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला की आपला शोध जो माऊत महुत, माहुताचा शोध आहे तो शोध सो, पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते दे, प्रशिक्षण दिलं जातं त्या कॅम्पमध्ये मा माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापुढं माधुरीला त्या हत्तीनीला गडचिरोलीच्या कॅम्प मध्ये घेऊन जावं खर तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही त्यावेळी वन खाता आलं नाही वन खात्यानं हात वर गेली असमर्थता दा दाखवली आणि म्हणून मग पातळीवर शोध घेऊन आजचा जो इस्माईल हा नव्हता त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा माधुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मठामध्ये व्हायला लागली दरम्यानच्या काळामध्ये आत्ताचे जे जिनशन भट्टारक आहे त्यांची दोन हजार एकोणीस साली त्यांची निवड झाली ते मठाधिपती झाले ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा आणि ला। त्यांचा अतिशय लळा लागला दो दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो आणि हुशार असतो त्याला आपण काय खायला घातलं तर त्याची सोट ही अतिशय संवेदनशील असते सोंडेनं पहिला तो तपासून मगच तोंडात घालतो भाविक जगात या माधुरीला काही खायला द्यायची केली सफरचंद फळं व ऊस त्यावेळी ते सोंडेनं तपासून मगच तोंडामध्ये घेत होती परंतु एकमेव अपवाद होते ते, ते म्हणजे आमचे नांदणीचे भट्टारक महाराज त्यांचा तिचा एवढा लढा होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये पेरतो सफरचंद किंवा कुठलंही फळ घालवत आणि ते सुद्धा मोठ्या विश्वासानं खात होते जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना मुंदकेत फुटले याचं कारण ते नाता आता तुटणार होत शेवटच चे एक फळ महाराजांनी पेरू दिला दिलं परंतु कधीही नकार न देणारी माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा पेरू खाल्ला नाही सोविध्यानं स्वीकारला आपण बाजूला ठेवून दिला एवढंच काय चार तास मिरवणूक चालली ना, बस, होती नांदणीमध्ये परंतु कुणीही भाविकाने दिलेलं फळ तिनं खाल्लं नाही तिला इतकं वाईट होतं एवढंच नव्हे तर अॅनिमल अम्ब्युलन्स मध्ये बसून ती जे पाप होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं त्याच्याही बुचीवर स्वतः सोशल मीडियामध्ये व्हायरल राहिलं इतकं नातं घट्ट नातं माजुरीचं आणि या मठाचं आणि इथल्या भाविकांचं होतं तर आता काही लोक जे बटीक झाले आहेत आंबाणीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे ते आता उलटसुलट काहीतरी चर्चा करायला लागलेत परंतु मी पुन्हा एकदा सांगतो वनतारा हे ज्या ठिकाणी आहे तिथलं पंचेचाळीस डिग्री तापमान हे हत्तीच्या आधी आदिवासाला पोषक नाही आहे त्यामुळं पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माजुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्त बसणार नाही अंबानी कितीही मोठा उद्योगपती असून दे कितीही धानधानगी असून दे ठीक आहे आम्ही आता बेसावत होतो पण पुन, पुन्हा सावधपणाने चाल करून माजुरीला परत आणण्याशिवाय सोडणार नाही आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू